घरगुती सरकार, घरगुती सरकार.
असं देखील आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. परंतु केंद्रीय अर्थसंकल्पाच्या मंत्री महोदयांनी कुठेही महाराष्ट्राचा उल्लेख केला नाही.
कशासाठी नि- निदर्शन आहेत?
निदर्शन यासाठी आहे की केंद्रीय अर्थसंकल्प मागच्या आठवड्यात जो अ, पेश केला, त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या कुठेही तरतूद केलेली नाही आहे.
हां.
दीड तासाच्या भाषणामध्ये त्यांनी कुठेही अ, यांचा उल्लेख केला नाही अ, महाराष्ट्राचा. त्याचबरोबर तरुणाईला पूर्णपणे फसवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रचंड बेरोजगारी आहे, पण तरुणांची फसवणूक केलेली आहे. या तरुणांना या अ, बजेटमध्ये काहीतरी तरतूद करणं अपेक्षित होतं. नोकऱ्यांची हमी द्यायला पाहिजे होते, पण कोणत्या प्रकारची हमी दिलेली नाही आहे. फक्त पाचशे कंपन्यांमध्ये जे कॉन्ट्रॅक्टवरती काम करतील त्यांना स्टायपंड देण्याचं काम फक्त या सरकारने केलेले आहे. त्यांनी घोषणा केली दोन कोटी तरुणांना मी दरवर्षी रोजगार देणार, पण त्यांनी दिलेलं नाही आहे. फक्त पाच वर्षामध्ये एक कोटी तरुणांना स्टायपंड मिळू शकतो एवढी तरतूद केलेली आहे. मी इतकी मोठी फसवणूक केलेली आहे. म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी युवक congress शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी निदर्शन करत आहोत. त्याचबरोबर आपण जर पाहिलं असेल, बेरोजगारीचा दर जो आहे नऊ पॉईंट चार टक्के वाढलेला आहे. सेंटर फॉर इकॉनॉमिक इंडियनचा जो मागच्या महिन्यामध्ये अहवाल आलेला आहे, त्याची आकडेवारी काय सांगते? अशी प्रचंड बेरोजगारी झालेली आहे. अशा पद्धतीने आज इथं ते आम्ही आंदोलन करत आहोत.
राष्ट्रवादी congress पक्षाचा, राष्ट्रवादी congress पक्षाचा.